तर नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी चाललोय मोठ्या वाण्यात. आता मोठं उदन गेलेले आहे आणि आपले बांबू पण भरपूर गेलेले आहेत, त्यासाठी आता बांबू भरायला घेतले. चला आता मोठ्या वाण्यामध्ये बघू काय मजा येते. बघा मंडळी, एक होडी बांबूच घेतली आपण, अजून दोन होड्या, चार होड्या घेतल्या बघा. सर्वजण अलग अलग होणार आहे. तर मंडळी वाण्याजवळ पोहोचलेलो आहे, तर वाण उचलायला गेलाय रमेश मामा आणि पप्पा वाण उचलायला गेले. आपण चाललोय खाली. आता वातावरण पण खराब झालंय, कारण की पाऊस पडला त्यामुळे वातावरण लगेच खराब झालं. बघा भरपूर हवा सुटले. तर बघू माहोर तर मस्त आहे. चला आता आपण पण चाललो खाली. मंडळी वल्ला इथे आलोय. बांबू बघा, इथले सर्व बांबू गेले. मोठ्या उदण्यामध्ये आपला वाना मोडतोय बघा, इथेच मोडतो. झालं फाटलं नाही नशीब. तर तिथेच तिथे पण बांबू गेले, तेव्हा बांबू आणलेत आपण. चला आता वाहनं उचलून घेऊ. बघा मंडळी इथे उडी टाकली आपण. आता वला इथे आलोय, इथून वाहनं उचलायला घेणार आहे. बघा यश चाललाय पुढे फलटी मारी, तिथून वाहन उचलायला घेतो आता. ते बांबू टाकायचे तेव्हा इथून वाहनं उचलायला घेतो आता. मंडळी वाहनं उचलून झालेलं आहे, वाहनं उचलून झालेलं आहे. आता अर्धा तास आराम करणार आणि डायरेक्ट जाला खाली करायला जाणार. आज भरपूर बांबू मोडलेले बीचच्या वरती आणि हव्याच्या मुळे अजून बांबू मोडले. बघू आता काय मिळते आज. सगळी दमले नाच. आज काय मावरू निघेन का नाही मामा?
मावरा निघेल ना. आता दोन्ही बांधले आहे, बघू काय निघते ते मावरा.
काय यश?
आवरी मेहनत केलेली आहे, काहीतरी निघालाच पाहिजे मावरा तरी. मोठा वाहन आहे आपला.
तर मंडळी अर्धा तास झालेला आहे, आता जाला खाली करायला चाललोय. आता सर्वजण अलग होतील, परत जाला खाली करून घेऊ. आज तर माहोरं पडायला पाहिजे, एवढी मेहनत केली ना सांगू पण नाही शकत. आज बांबू पण भरपूर तुटलेले वीजच्या वरती. चला आता मेहनतचा फल मिठाई होत आहे. काय रमेश मा काय बोलतो?
काय मावरा निघेल ना आज. काय पाणीमध्ये बुडकी मारून काट्या मारलेल्या आहे सगळं.
आवडी मेहनत केली
मावरा निघेल.
आज, म्हणजे अशी हालत होती ना, लाट मारत होती, ते पोवतीवर वाण उचललेला. तर बघू आज काय मजा येते, व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा.
अर्ध्या वाहनात इथे आलोय, तर जाला खाली करायला घेणार आहे. इथून जाला खाली करायला घेतो. इथून रमेश आणि पप्पा तिथे जाणार आहे, यश आणि मी पुढे जाणार आहे. तर मंडळी वाना सोडायला देवराला घेतलाय, तर पप्पा चालले पुढे, पण चाललो इथे. तर मंडळी जाला खाली करायला घेतले, आता अलग अलग झालोय. पप्पा चालला पाठी, आपण चाललोय पुढे. जाला खाली करत करत खाली. बघा मंडळी, वरती पूर्ण वलन मोडलेलं ना, मध्ये पण बांबू मोडलेले. पप्पा पुढे आहे, पुढून जाला खाली करतो. आपण आता जाला खाली करून झालेलं आहे, चाललोय आता वरती. तर मंडळी किनारी आलोय, तर इथून जाला सोडत सोडत खाली जातो. बघा, पाणी पण सुकलेलं आहे. तर मंडळी कालोख पडायला आलाय, आता वलनाजवळ आलोय. इथे पण बांबू मारायचं आपलं काम आहे. तर मंडळी पाणी सुकलेलं आहे, आता यश उतरतोय. मंडळी चाललोय मी आता, काय भेटत बघूया. आज भरपूर आवाज सुटलेली. आता वलनाच्या तिथे यश उतरतोय, डायरेक्ट चाललो आपण खालप्यामध्ये बोसकेला वल मारायला. तर मंडळी खालप्याजवळ आलेलो आहे. इथे बोसकं पण भरून ठेवले पप्पाने. आता वल मारतो बघा, बोसक्यामध्ये मावरं पण मस्त आले, मावरं मिक्स मावरं आहे. तर पप्पा वल मारायला उतरतात. कमी मारू पप्पा. मग हा मंडळी मारो वा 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 चिवणी पण आहे पप्पा, नीट बघून घे.
पप्पा हल्ला हल्लू का मंडळी, मिक्स मावरा आहे. बघा पहिल्या वेळेला काय ते बघूया. चिवणी आले. हम्म, निवडायला वाट लागेल आता. ते कोलबी बघा कशी आहे. आले बघ कोलबी लालवाली. दाखव कोलबी. हा कोलबी दाखव. नाही, कोलबी बघा. कोलबी पडले. हो, जिथे जाईन तिथे मावरच आहे. वॉल मारा लागेल. एक वॉल मारताना दाखवतो, मग मावर दाखवतो मंडळी. भरपूर काम आहे आज. हा घे आमची आवरत घे बाबा, तेव्हाच आवाजच नाही. रोज बॉल नाही उचलला. तर मंडळी आवरा पकाय उचला उचल. जसं होईल तसं दाखवायचा प्रयत्न करेन. आता मावर उचलायला लागेल, आता चिखलावर उचलणार पण. मग आता वॉल मारतो. पूर्ण तालो झालंय. येताळी अबे अबे वल बघा वल बघा. मंडळी इथं दाखवायला नाही मिळणार, जसं होईल तसं आता काढतो. मारू पकडतो तो नंतर दाखवतो. होतो एक नंबर पाकर बाबा. लॉक घ्यायला पण. मंडळी बघा वालाला एवढं मोहर भेटले. मस्त गोळी मावर आहे, चिवणी बिरवी मिक्स आहे. एक खचा बाकी आहे. तिथे पप्पा वाना पेलतात, तिथे रमेश मामा आहे. रमेश मामाचा टप भरला तर तिथे चाललोय भर धुवायला. इथून येतो यश. मंडळी म्हावराचा खजिना.
काय काय पकड पकड पकड, आता टाइम नाही. वाव आहे तर मंडळी, वाव पण होती, म्हावरे एवढं पडले काढायला टाइम नाही, चालू पण नाही शकत, चिवणे तिथे. बघा काय रास लागले, मध्ये म्हावरं चढते, मस्त की म्हावरं आहे. म्हावरं झालं पूर्ण भरले आपलं. बघा, इथे तर चालू पण नाही शकत, एवढी चिवणी बसलेत बारकी. तिथून पप्पा उचलायला येतात, पप्पा जवळ जाऊन म्हावरं उचलायला घेऊ. म्हणजे चार आता चालू रमेश मामा टप घेते. बघा पप्पाचा अर्धा टप पण भरला. म्हावरं उचलायला घेतो मंडळी. हा हा यश आलाय, याचा एक टप भरला, रमेश मामाचा टप भरला. मावरा धुवूनची पप्पाने होडीवर ठेवले, मावरा भरपूर पडले. कोलवी बघा, यश दाखवतो आज कोलवी बघायला मिळेल. चैती सूट बोलतात काय कोण, आमच्या तिकडे चैती कोलवी बोलतात. मावरं भरपूर आहे खालप्यामध्ये, तर तुम्हाला तर माहित आहे. आता चालू आहे खालप्यामध्ये, चला पाऊस पण येतो मध्ये, तर वाट लागते. बघा मंडळी, सगळं टप भरले, पाचचा टप भरलाय, अर्धा टप आहे. शिंगाली शिंगाली चिवणी पडले. बघा रास लागले मला, चिवणी एवढ्या आहेत ना, चालायचं बंद झाले. सूप मी आयसत ठेवील तर आयसत हा फटाफट मोठा मोठा चढ त्याचा टप मध्ये घे. पुढे वाला बोलतो मला. ए रमेश मा, तुझा टप पुढे घे. तर मंडळी म्हावरं धवायला घेतले, आपली होडी म्हावरं धुवून झालेली आहे. तर त्या होडीमध्ये वल टाकले. बघा म्हावरं एक नंबर पडले. आज सर्वजण दमलेत, धावपळ उडले. एवढी मेहनत करून लाटीवर वाण उचललेला ना, मस्तपैकी म्हावरं पडलं. होतो थांब थांब. बघा मंडळी, तिथून रमेश मामा येतोय, ते मारो ढवायला गेले. झाला नाही बांबू मारा ना वाण्याचं.
बस चल, होडी पुढे घेतो.
मंडळी नाही आहे.
खायला बोलतो नाही वावला घेसली मी अर्धा तास पोहोचतो तुला जाऊन.
चिवण्याच्या वेळी घाबरा वाटते. अरे वा, सगळं एक नंबर होरं पडले म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स होणार आहे. आता थोडं सुकलं होतं.
ते सगळे एक नंबर तयार आहे. याला काय टपरा टाक.
थांब थांब, चिवणा चिवणा यश. अरे फुल भरले आपले.
प्रकाश होडींच्या आहे ना तू झाल्या काढून घे.
हम्म. तर बघा मंडळी, मस्त आहे की मोहरं पडले आपल्याला. सर्व बोल मावर आहे, चिवणी कोलबी पण आहे थोडी. थोडे भरले आपले. ते घाई उडले. चाललो स्टेशनला. वाव्या पण आहेत पण व्हिडिओ काढायला नाही मिळले. काय रमेश मग काय बोलते?
हा.
जाम मोहर होत.
पक्का मोरो.
बघा इथे मिक्स मावऱ्याच्या चिवणी पण भरपूर आहे. हे आपलं वल मारलेलं मावरा आहे, जिताडी पण आहेत. मस्त की मावरं पडले आपल्याला. हा झाले, चला पटापट भरायला घेतले मावरं टप्पामध्ये. मोठं मोठं मोहरं टप्पामध्ये टाकायला घेतलं, एक नंबर. चाललो आता स्टेशनला, होड्या बांधायचं काम माझं आहे, तिथून होडी बांधून घेतो. तर मंडळी आज पूर्ण दिवस धावपळच उडलेली, कारण की सकाळी गेलेलो बांबू आणायला, तिथून बांबू होडीजवळ ठेवले, नंतर गेलो वाहनं उचलायला आणि पाऊस पडल्याने वातावरण पूर्ण बदललेलं आणि वाहनं उचलायला भरपूर त्रास झाला. बांबू पण भरपूर तुटले. जसा जसा वाहनं उचलला नंतर बघा मेहनतचं फल पण भेटलं. मावऱ्याची आशा पण तेवढी नव्हती, तरी पण मावरं मस्त पडलं. पण व्हिडिओ नीट काढायला नाही मिळाली, कारण की मावरं भरपूर होतं आणि त्यामध्ये होती चिवणी. चिवणीचे काटे एवढे लागले ना सांगू पण नाही शकत, सगळ्यांचे काटे लागले. काय यश?
लागले भाई लागले.
तर मंडळी, हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. न मिळू अशा छान व्हिडिओमध्ये, तो पण take care, tata, bye bye. आपलं छोट्या वाण्याचं पण काम चालू आहे, तर व्हिडिओ थोडा लेट येतील.